मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आंत्रविषार म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये एन्ड्रोटॉक्झिमिया असं म्हणतात आणि शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला ई टी असं म्हणतात. तर ई टी आंत्रविषार ह्या रोगाविषयी आज आपण माहिती बघणार आहे. म्हणजे लसीकरण कधी करायला पाहिजे किंवा आंत्रविषार रोगाची लागण झाल्यानंतर शेळीच्या शरीरावरती काय लक्षणं दिसतात, ॲक्च्युली रोग झालेला आहे शेळीला तर त्याच्यानंतर उपचार काय करायला पाहिजे, औषध गाभण सेफ आहे काय, ह्याच्याविषयी सगळी डीप माहिती बघणार आहे. कारण ह्या रोगामुळे भरपूर शेळ्यांची मृत्यू होते. डीपमध्ये पुढे आपण सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, आंत्रविषार हा जो रोग आहे तो संसर्गजन्य रोग नाही. म्हणजे जसं की पी पी आर आहे, एफ एम डी आहे, हे जे रोग आहे ते संसर्गजन्य रोग आहेत, म्हणजे हवेवाटे वगैरे ते पसरतात. पण आंत्रविषार हा जो रोग आहे तर हा संसर्गजन्य नाही, म्हणजे एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला हवेवाटे वगैरे हा रोग होत नाही. पण बाधित शेळ्यांचा जो चारा आहे, खुराक आहे, म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगतो, एका शेळीला आंत्रविषार रोग झालेला आहे आणि त्या शेळीचा राहिलेला जो चारा आहे तो चारा चांगल्या शेळ्यांना टाकला तर त्याच्यानंतर हा रोग होतो. म्हणजे बाधित शेळ्यांचा चारा, खुराक, औषध हे तुम्ही दिल्यानंतर, चांगल्या शेळ्यांना दिल्यानंतर ह्या रोगाची प्रसार होऊ शकतो. तर आंत्रविषार हा हा जो रोग आहे तो जीवाणूजन्य रोग आहे. तर त्याच्यामध्ये क्लॉस्ट्रिडियम परफेंजन्स ह्या जीवाणूमुळे हा रोग होतो. क्लॉस्ट्रिडियम परफेंजन्स मध्ये दोन टाईप आहेत, सी टाईप आणि डी टाईप. हे जे जीवाणू आहेत ना, ह्याच्यामुळे हा रोग होत असतो. नॉर्मली क्लॉस्ट्रिडियम परफेंजन्स हे जे जीवाणू आहेत तर शेळ्यांच्या आतड्यामध्ये असतात, पण त्याची संख्या ही कमी असते. पण त्या शेळ्यांना आपण जसे की कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात देतो, म्हणजे कार्बोहायड्रेट म्हणजे जसे की खुराक जास्त प्रमाणात देतो किंवा लहान करडांना आपण दूध जास्त प्रमाणात पाजतो किंवा वातावरण चेंज झाल्यानंतर म्हणजे उन्हाळ्यातून पावसाळा आला, पावसाळा आल्यानंतर काय होतं की हिरवा चारा जास्त प्रमाणात येतो आणि हिरवा चारा जास्त प्रमाणात आल्यामुळे शेळ्या जास्त चारा खातात आणि त्याच्यानंतर काय होतं की शेळ्यांच्या लहान आतड्यामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये हे जे क्लॉस्ट्रिडियम परफेंचे जे जीवाणू आहेत ना, त्या जीवाणूंची संख्या वाढते आणि त्याच्यानंतर प्राण्यांमध्ये जसं की विष तयार होतं आतमध्ये आणि ते विष तयार झाल्यामुळे त्या प्राण्याची मृत्यू होते. आंत्रविषार हा असा रोग आहे म्हणजे तुम्हाला अर्ध्या तासापूर्वी शेळी चांगली दिसते, ठणठणीत दिसते आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर थोडीशी जुलाब वगैरे, थोडं तुम्हाला सांगणार आहे कोणकोणते लक्षण दिसतात आणि लक्षणं दिसतात आणि लगे अर्ध्या तासानंतर शेळी मरते. ह्या रोगावरती विशिष्ट असं औषध नाही, म्हणजे ताप आल्यानंतर पॅरासिटामॉल इंजेक्शन केलं का लगेच ताप कमी होतो, तसं आंत्रविषार रोग झाल्यानंतर असं आंत्रविषारवरती एक इंजेक्शन आहे ते इंजेक्शन केल्यानंतर ते कमी होतं असं नाही. ते लक्षणं बघून तुम्हाला इंजेक्शन करावं लागतं. आणि आंत्रविषार ही लागण जर झाली प्राण्याला, जवळपास तुम्हाला सांगतो ऐंशी ते नव्वद टक्के प्राण्याची मृत्यू होते, कमी प्रमाणात प्राणी वाचू शकतात त्याच्यातून. तर आता आपण बघणार आहे की आंत्रविषारची लागण झाल्यानंतर प्राण्याच्या शरीरावरती कोणकोणती लक्षणं दिसतात ते, तर पहिल्यांदा त्याच्यामधलं लक्षण आहे ते म्हणजे प्राण्याचं पोट दुखलं जातं, पोटात दुखतं. त्याच्यानंतर प्राणी काय करतो की पोटाला लाथा असं मारतो, पाय मारण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे पोटात दुखत असतं, थोडंसं ओरडत असतो. त्याच्यानंतर दुसरं लक्षण म्हणजे त्या प्राण्याला फोक सुटणारी जुलाब लागलेली असते. आणि जुलाब लागल्यानंतर काय होत म्हणजे एक अर्धा तासापूर्वी प्राणी नॉर्मल आहे, लेंड्या वगैरे टाकतो आणि त्याच्यानंतर एकदम फोक सुटणारी जुलाब लागते. आणि कधी कधी त्या जुलाबामध्ये रक्तही येतं, त्या जुलाबाचा वास येत असतो. अशा प्रकारचं दुसरं लक्षण आहे. त्याच्यानंतरचं तिसरं लक्षण म्हणजे तो प्राणी अस्वस्थ झालेला असतो, उठबस करत असतो आणि त्या अशी एक स्टेज येते की त्या प्राण्याला उभं राहिलं तर उभं पण राहता येत नाही, लगेच तो खाली बसतो आणि पाय पसरून असं ओरडत असतो. आणि त्याच्यानंतर थोडीशी अशी लक्षण दाखवल्यानंतर तो प्राणी काय करतो की त्याची जी मान आहे ती मान मागे वळवतो. असं का होत असतं? कारण प्राण्याच्या शरीरामध्ये विषाचं प्रमाण हे वाढत असतं आणि जसजसं विषाचं प्रमाण वाढेल तस तसं काय होतं की प्राणी पाय खोडणं किंवा मागे डोकं करून ओरडणं अशा प्रकारची, आणि उभा जर राहिला प्राणी तर तो खाली पडतो, अशा प्रकारची लक्षणं दिसत असतात. त्यामुळं तुम्ही आंत्रविषारचं लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण बघितलं की ही जी लक्षणं दिसतात, तर आता ह्याच्या पुढे बघणार आपण की उपचार काय करायला पाहिजे, कोणता उपचार करायला पाहिजे. मगाशी मी जे सांगितल्याप्रमाणे ह्याच्यावरती असं विशिष्ट एक औषध नाही, त्यामुळे हा जो रोग झाल्यानंतर शेळ्यांना, लहान करडांना, तर त्याच्यामध्ये ऐंशी टक्के मृत्यू हे फिक्स आहे. कारण हा रोग झाल्यानंतर कव्हर होत नाही. त्याच्या आधी आपण काय करायचं ते पुढे बघणारच आहे. तरी पण मी तुम्हाला काही अँटीबायोटिक म्हणजे वीस वीस टक्के जो चान्स आहे त्याच्यामध्ये कोणतं इंजेक्शन करायचं तर ते तुम्हाला सांगतोय. तर त्याच्यामध्ये आपण पेनिसिलिन हे इंजेक्शन, अँटीबायोटिकमध्ये आपण पेनिसिलिन हे इंजेक्शन करणार आहे. त्याच्यानंतर अमॉक्सिसिलिनच्या आपण जे गोळ्या मिळतात तर त्या गोळ्या देणार आहे. बी कॉम्प्लेक्स किंवा तुम्ही बी कॉम्प्लेक्समध्ये ट्रायब्युएट किंवा न्यूरोकॉइन प्लस हे जर इंजेक्शन तुम्ही दिलं तर काही अडचण नाही. आणि इलेक्ट्रोलाइट इनबॅलन्स होतात तर त्यासाठी तुम्ही त्यावेळेस सलाईन वगैरे लावणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण इंजेक्शन करू शकतो. पण पण इंजेक्शन केल्यानंतर एक वीस टक्केच्या आसपास प्राण्याचे बचाव होऊ शकतो, नाहीतर प्राणी बचाव होऊ शकत नाही. आणि आंत्रविषार हा जो रोग आहे तर खूप कमी टाइम देतो. म्हणजे असं नाही की रोगाची लागण झाली आणि तुम्ही एक दोन चार तासानंतर मग तुमच्याकडे डॉक्टर येतात आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट करून ते बरं होतं, असं होत नाही. सर्वसाधारण रोगाची लागण झाल्यानंतर वीस ते तीस मिनिटांमध्ये प्राण्याची मृत्यू शंभर टक्के होत असते. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, म्हणजे रोग झाला त्याच्यानंतर डॉक्टरला बोलवा, धावपळ होण्यापेक्षा तुम्ही त्याच्या आधी काय करायला पाहिजे तर तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आंत्रविषारचं लसीकरण हे कधी करायला पाहिजे, त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, म्हणजे सबकट आहे इंट्रामस्क्युलर, त्याच्याविषयी माहिती बघूया.
आंत्रविषारचं हे जे लसीकरण आहे तर तुम्ही पावसाळ्याच्या आधी करायला पाहिजे. म्हणजे आता जे वातावरण आहे मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये तुम्ही लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतंय की तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे प्राण्याच्या शरीरामध्ये क्लॉस्ट्रिडियम परफेन्जेस हे जीव जीवाणू आतड्यामध्ये असतात, पण संख्या कमी असते. पण ज्या वेळेस चारा जास्त प्रमाणात मिळतो किंवा खुराक जास्त प्रमाणात मिळतो, लहान करडं दूध जास्त प्रमाणात पितात, तर त्यावेळेस जी स्ट्रॉंग शेळी आहे, जर स्ट्रॉंग शेळी काय करते की चारा जास्त खाते आणि चारा जास्त खाल्ल्यामुळे काय होतं की जे जीवाणू संख्या ती वाढते आणि त्याच्यानंतर मग ते विष निर्माण वगैरे होत असतं. तर त्यासाठी तुम्ही लसीकरण पावसाळ्यापूर्वी करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये हिरवा चारा जास्त येत असतो आणि शेळ्या जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे पावसाळ्यामध्ये ह्या रोगाची लागण ही जास्त प्रमाणात होत असते. म्हणजे मे किंवा एप्रिल एप्रिल मे किंवा जून ह्या तीन महिन्यामध्ये तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. लसीकरण केल्यानंतर चौदा दिवसानंतर तीच लस पुन्हा बूस्टर डोस म्हणून लसीकरण पुन्हा करायला पाहिजे. वर्षातून दोन वेळा आपण लसीकरण करायला पाहिजे. म्हणजे उदाहरण घेऊया, तुम्ही एक मेला जर तुम्ही लसीकरण केलं तर चौदा मेला पुन्हा तो बूस्टर डोस तुम्ही देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे वर्षातून दोन वेळा लसीकरण करायला पाहिजे. लसीकरण हे जे प्रमाण आंत्रविषार जी आपण लसीकरण करतो तर त्याच्यामध्ये ई टी म्हणजे आंत्रविषार आणि दुसरं टी टी म्हणजे धनुर्वात, टिटॅनस म्हणजे आंत्रविषारचं लसीकरण करणार आहे आणि धनुर्वातीचं करणार नाही. म्हणजे काय होतंय की आंत्रविषार आणि धनुर्वात ह्या दोन रोगाची एक बॉटल मिळते, म्हणजे E T plus T T, E T plus T T Raksha कंपनीची बॉटल मिळते. ते काय करायचं, तुम्ही लसीकरण आणायचं. फक्त तुम्ही ई टीचं लसीकरण आणू नका, म्हणजे आंत्रविषारची फक्त बॉटल आणू नका, तर आंत्रविषार बॉटलमध्ये टी टी ह्या रोगाचे घटक असायला पाहिजे. म्हणजे ई टी प्लस टी टीची एक बॉटल मिळते, ती बॉटल तुम्ही आणायची, कोल्ड चेन मेंटेन करून वगैरे आणायला पाहिजे. म्हणजे दोन अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअसमध्ये थर्मासमध्ये बर्फाचं तुकडे गोळे टाकून तुम्ही ती बॉटल आणायला पाहिजे. टेम्परेचर जास्त झालं म्हणजे असं रूम टेम्परेचरला म्हणजे तीस अंश सेल्सिअसला तुम्ही त्या लसीची वाहतूक करत असाल तर ते लस लसीकरण करून काही फायदा नाही. तर त्यासाठी कोल्ड चेन मेंटेन करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. दोन अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअस पर्यंत तुम्ही त्या लसीची थर्मासमध्ये वाहतूक करणं गरजेचं आहे. लसीकरण सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही देणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण बघणार रक्षा कंपनीची ई टी प्लस टी टीची लसीकरण बिल, तर त्या लसीचं प्रमाण आहे मोठ्या शेळ्यांना वगैरे दोन एम एलचं प्रमाण आहे. सबकट म्हणजे चमडीमध्ये आपल्याला ते इंजेक्शन द्यायला लागतं. आता त्याच्यानंतर सगळ्यात जास्त शेळी पालकांना एक प्रश्न पडतो तर तो म्हणजे गाभण शेळीला लसीकरण करायला पाहिजे का? तर बघा, लसीकरण हे जे आहे गाभण शेळीला तुम्ही पाचव्या महिन्यापर्यंत करू शकता आणि लहान करडांना कधीही करायला पाहिजे. त्याच्यामध्ये दोन मुद्दे खूप महत्त्वाचे आहे. बघा, गाभण काळामध्ये पाचव्या महिन्यामध्ये शेळीच्या गाभण काळाच्या पाचव्या महिन्यामध्ये तुम्ही ईटीचं जर लसीकरण केलं तर लहान करडांना तीन महिन्यानंतर लसीकरण करायचं.
पण लक्षात घ्या, गाभण काळात शेळीला सर्वसाधारण दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये लसीकरण केलं तर लहान करडांना हे लसीकरण एक महिना पूर्ण झाल्यानंतर करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जास्त प्रमाणात लहान करडं ह्या आंत्रविषार ह्या रोगाला बळी पडत आहेत. तर त्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल की आंत्रविषार हा किरकोळ आजार नाही आणि हा जो आजार आहे जे फिरस्ती शेळी पालन करतात फिरस्ती शेळी पालन करतात त्या शेळीपाल शेळ्यांना जास्त प्रमाणात दिसून येतो, कारण की ते माळावरती कुरणावरती शेळ्या चराय नेतात आणि तिथं काय होतं की जास्त चारा असतो, जास्त गवत असतं आणि ते पटपट पट जास्त खातात आणि त्यामुळं काय होतंय की क्लॉस्ट्रिडियम परफेन्जस ह्या जीवाणूची संख्या वाढते आणि ते आतड्यामध्ये विष तयार होतं आणि त्याच्यामुळे प्राण्याची मृत्यू होते. तर त्यासाठी तुम्ही बंदिस्त शेळी पालन करत असू द्या किंवा फिरस्ती शेळी पालन करत असू द्या, तर त्या दोन्हीमध्ये पण लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे E T plus T T May June महिन्यामध्ये लसीकरण करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आंत्रविषारविषयी माहिती कशी वाटली? नेक्स्ट व्हिडिओमध्ये धनुर्वात म्हणजे टिटॅनस टी टी विषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये तुमच्याकडून तुमचं मत विचारतोय की आपण जे चॅनलवरती व्हिडिओ तयार करतोय तर ह्याच्यामध्ये लोकांचे व्ह्यू खूप कमी येतात. म्हणजे आता धनुर्वात किंवा लसीकरण, चारा, खुराक ह्याच्याविषयी व्हिडिओ बनवायला भरपूर असं स्टडी, रिसर्च आहे, अनुभव आहे, ह्या गोष्टीचं भरपूर काढावं लागतं. एवढं करून पण काही वेळेस ते व्ह्यू जास्त येत नाहीत. तर त्यासाठी मी तुम्हाला विचारतोय की आपण व्हिडिओ मग जसं की मुलाखत घ्यायला पाहिजे, यशस्वी लोकांची शेळीपालकाची मुलाखत घ्यायला पाहिजे का, किंवा मी जे आता व्हिडिओ बनवतोय जसं की लसीकरण, चारा, खुराक ह्याच्यावर विषय व्हिडिओ बनवायला पाहिजे का दररोजचं ब्लॉग चालू करायला पाहिजे? म्हणजे मी कोणता चारा, खुराक किंवा माझ्या दैनंदिन गोष्टी करतोय, म्हणजे ह्याच्यामधलं कुठल्या ह्याच्यामध्ये काम करायला पाहिजे, मुलाखत घ्यायला पाहिजे, नॉलेजेबल व्हिडिओ बनवायला पाहिजे का दररोजचं ब्लॉग दैनंदिन गोष्टी दाखवायला पाहिजे, हे तुमच्याकडून तुम्हाला मत विचारतोय. कारण आपण जे काम करतोय ती चीज व्हायला पाहिजे, नाहीतर एवढं नॉलेजेबल व्हिडिओ टाकायचे आणि लोकांना तुम्हाला जर आवडत नसतील तर ते मग काम करून काही उपयोग नाही. तर तेवढं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की ॲक्च्युली कशामध्ये तुम्ही काम करायला पाहिजे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये धनुर्वाताविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.